नमस्कार, मी राहुल कदम आपल्या सर्वांचं Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की आपण घरबसल्या आपल्या मोबाईलवरती आपल्या शेतजमिनीचा जमिनीचा भू-नकाशा कशा पद्धतीने बघू शकतो. याकरता आपल्याला कुठेही जाण्याची गरज नाही, आपण आपल्या मोबाईलवरती हा बघता येणार आहे. तो कशा पद्धतीने बघायचा याची सविस्तर माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न आज आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर चला सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. मित्रांनो, सर्वप्रथम आपण आपल्या मोबाईलच्या ब्राउझरमध्ये यायचंय आणि तेथे भू-नकाशा असं टाईप करायचंय. भू-नकाशा टाईप केल्यानंतर आपल्यासमोर अशा पद्धतीने जी काही पहिली लिंक येईल त्या पहिल्या लिंकवरतीच आपल्याला क्लिक करायचं आहे. पहिल्या लिंकवरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर जी महाराष्ट्र शासनाची भूनकाशाची जी वेबसाईट आहे ती वेबसाईट ओपन होईल. काही वेळेस ही वेबसाईट ओपन होण्यास वेळ घेत असते किंवा वेबसाईटला काही वेळेस प्रॉब्लेम असतो, तर तेवढा आपण समजून घ्यायचं आहे आणि परत एक दोनदा ट्राय करायचं आहे. वेबसाईट ही आपल्यासमोर ओपन होईल. वेबसाईट ओपन झाल्यानंतर आपल्यासमोर अशा पद्धतीने वेबसाईटचा इंटरफेस हा ओपन होतो. आपल्याला वेबसाईटच्या डाव्या बाजूला येथे विविध जे काही पर्याय दिसत आहेत त्या पर्यायामध्ये आपल्याला जे काही पहिलं सिलेक्टेड आहे ते म्हणजे महाराष्ट्र स्टेट आपल्या इथे दिसत आहे. त्यानंतर कॅटेगरी आपल्याला रुरलमध्ये पाहिजे आहे की शहरीमध्ये, त्या पद्धतीने आपण ते सिलेक्ट करायचं आहे. जर रुरल म्हणजे ग्रामीणचा आपल्याला जर नकाशा बघायचा असेल तर रुरल करायचा आहे आणि जर शहरी भूनकाशा बघायचा असेल तर अर्बन करायचा आहे. तर मला ग्रामीणचा नकाशा बघायचा आहे तर मी रुरल हे सिलेक्ट केलेलं आहे. त्यानंतर आपल्याला कोणत्या जिल्ह्यामधील आपल्याला नकाशा बघायचा आहे तर तो जिल्हा आपल्याला इथे सिलेक्ट करायचा आहे. जिल्हा सिलेक्ट केल्यानंतर नंतर आपल्याला इथे जे आहेत ते विविध जे काही तालुके असतील त्या तालुक्यातून आपलं जे काही गाव असेल किंवा कुठल्या ठिकाणचा आपल्याला नकाशा बघायचा आहे तो ठिकाण आपल्याला इथे निवडायचा आहे. ते ठिकाण निवडल्यानंतर, तालुका निवडल्यानंतर आपल्याला आपल्या गावाचं यादी येईल, ते गावाच्या यादीमधून आपण आपलं गाव हे निवडायचं आहे. अशा पद्धतीने मी आता गाव निवडलेलं आहे. आपल्याला इथे ज्या प्लॉटचा नकाशा बघायचा असेल तो प्लॉट नंबर आपल्याला इथे टाकून घ्यायचा आहे की जो नकाशा आपण बघणार आहोत ते नकाशामध्ये कोणाकोणाची नावं आहेत, कशा पद्धतीने त्याचं वाटप झालेलं आहे ते सविस्तर आपल्याला इथे बघता येईल. तर तो जी डिटेल्स आहेत आपल्याला प्लॉट नंबर तो इथे टाकायचा आहे. प्लॉट नंबर मी इथे टाकून घेतो.
प्लॉट नंबर टाकल्यानंतर आपल्याला येथे सर्च करायचा आहे. सर्च केल्यानंतर त्या प्लॉटवरती आपल्याला नकाशा आहे तो झूम होईल आणि त्या प्लॉटचा कलर सुद्धा आपल्याला इथे बदललेला दिसेल. हा ब्ल्यू कलरचा झालेला आहे. आणि त्यानंतर आपल्याला डाव्या बाजूला येथे जे आहेत त्या गटामध्ये किंवा सर्वेमध्ये कोणकोणत्या व्यक्तींची नावं आहेत त्या व्यक्तींची नावं सुद्धा आपल्याला इथे सविस्तरपणे बघता येणार आहेत. म्हणजे आता येथे त्या गटामध्ये जेवढे काही सातबाऱ्यावरती नावं असतील ते सर्व नावं आपल्याला इथे दिसतात. त्या पद्धतीने आपण त्या गटाचा नकाशा हा आपल्या घरबसल्या आपल्या मोबाईलवरती कसं बघायचा हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये समजून घेतलेला आहे. आपल्याला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल, आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.